नमस्कार, मी विलास तुपे. आजचा जो व्हिडिओ आहे थोडासा व्यक्तिगत स्वरूपाचा आहे, परंतु सार्वजनिक कार्यकर्त्याचं जीवन हे व्यक्तिगत कधी असू शकत नाही 100%. तर वयाच्या 70कडे वाटचाल चालू आहे. काल माझा वाढदिवस होता, त्यानिमित्ताने मला असं वाटलं की आपण थोडंसं मागे वळून पाहिलं तर मलाच आश्चर्य वाटलं की एवढ्या गोष्टी आपल्या आयुष्यात घडल्या कशा. त्याचा थोडक्यात आढावा मी घेणार आहे आणि भविष्यात काय करणार आहे हे सुद्धा आपणा पुढं मांडतो आहे. मित्रांनो, वयाच्या 22-23 वर्षापासून मी सामाजिक कामामध्ये आहे आणि हिंदुत्व ही बेस पकडून मी विविध क्षेत्रामध्ये काम केलं आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये हिंदू एकता आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सर्व एकत्र आलो. त्याचं कारण असं होतं की मिरजेमध्ये अरबांनी थैमान मांडलं होतं. कुठलाही राजकीय सामाजिक संस्था त्याच्याकडे गांभीर्याने पाहत नव्हत्या, पण आमच्या संघटनेने अरबांचं कंबरडच मोडलं आणि त्या ठिकाणी अरब औषधाला राहिले नाहीत. त्याची किंमत आम्हाला जबर मोजावी लागली. आम्ही आमच्या संघटनेचे जवळजवळ 35-40 कार्यकर्ते माझ्यासह मिसामध्ये 2-2, 3-3 वर्ष राहिले, परंतु आम्हाला त्याची खंत नाही. याचं कारण असं आहे की आम्ही आमच्या भगिनींचं शोषण थांबवलं. त्याच्यासाठी आम्हाला अनेक शत्रूंना तोंड द्यावं लागलं, आमच्यावर टीका झाली, आमचे आर्थिक हानी झाली, शैक्षणिक हानी झाली, आम्हाला कुठले व्यवसाय उभे करता नाही आले. पण आमच्या आयुष्यातला एक अत्यंत महत्त्वाचा काळ आम्ही या कामासाठी दिला आणि त्यामुळं आम्हाला त्याचं खंत वाटत नाही. आज ज्यावेळी मी पश्चिम महाराष्ट्रामध्ये इतर काही कामानिमित्त, कारण हिंदू एकताचं अस्तित्वच अरब हटाव एवढंच होतं आणि त्यानंतर बऱ्यापैकी काम झाल्यानंतर हिंदू एकता हा विषय जवळजवळ संपुष्टात आला, म्हणजे संघटनेचा. आज ज्यावेळी मी काही कामानिमित्त आमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये फिरतो त्यावेळी मला माझे जुने सहकारी भेटतात. मग मी ज्यावेळी चौकशी करतो हा कुठे आहे तो कुठे आहे, त्यावेळी मला कळतं की 6 महिन्यापूर्वी गेला, वर्षापूर्वी गेला. खंदे कार्यकर्ते आम्ही कालानुरूप ते निघून गेले आमच्यातून. समाजाने त्यांची कुठेही दखल घेतली नाही, त्यांना कुठे व्यवसायात उभं राहता आलं नाही, त्यांना कुठे चांगल्या नोकऱ्या मिळू शकल्या नाहीत, कुठे राजकीय पुनर्वसन त्यांचं कोणी केलं नाही. आज त्या अनेक कार्यकर्त्यांना ह्या निमित्ताने श्रद्धांजली वाहत असताना मी प्रामुख्याने एखादं उदाहरण तुमच्यासमोर ठेवू शकतो. आमचा इचलकरंजीचा अजित पाटील, आत्ता मध्ये त्याच्या पत्नीचा फोन आला म्हणून मी आणि माझी मिसेस त्याला कोल्हापूरला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये भेटायला गेलो होतो. आधी त्याच्या घरी गेलो. त्याच्या घरामध्ये जर्मलची भांडी पाहिल्यानंतर माझ्या अंगावर काटा आला की हा वाघासारखा कार्यकर्ता ह्याच्या स्वतःच्या इचलकरंजीमध्ये 2-3 छोटे कारखाने होते त्याचे. आणि असं असतानासुद्धा याची परिस्थिती का झाली असावी? तर माझ्या लक्षात आलं की या सगळ्या आंदोलनाच्या काळामध्ये व्यवसायाकडं दुर्लक्ष झाल्यामुळे त्याच्या हातमागाचा व्यवसाय पूर्ण बंद पडला, कर्ज झालं, त्यानंतर तो काही परत उभा राहू शकला नाही. अनेक वर्षानंतर ज्यावेळी मी त्याला भेटलो त्यावेळी माझ्या लक्षात आलं की याच्या घरामध्ये उपजीविकेचं साधनसुद्धा दिसत नाही आहे. याची मुलं नोकऱ्या करतायत, ते वेगळे राहत आहेत आणि हे दोघंजण फक्त तिथे कसे तरी दिवस काढतायत. त्यानंतर तो आजारीच होता, त्याला कोल्हापूरला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं गेलं. तिथेही मी त्याला जाऊन भेटलो. त्याच्याकडेही कोणी तिथं फारसं लक्ष द्यायला नव्हतं. आज या कार्यकर्त्याची ही अवस्था पाहून मला खूप खूप वाईट वाटलं, कारण त्याच्या बाबतीतचा एका प्रसंगाचा मी अतिशय अभिमानाने या ठिकाणी उल्लेख करेन की तो अतिशय कडवा होता, अतिशय लढाऊ होता आहे म्हणजे, पण त्या काळामध्ये असं मी म्हणतो आहे की एक दिवस रात्री 12-1 वाजता त्याचा मला पुण्याला फोन आला, कारण मी त्या भागाचा संपर्क नेता होतो शिवसेनेचा, की हैदराबादमधून एक टोळी आली आहे आणि ती नेहमीच येते, महिन्यातून एकदा त्यांची चक्कर असायची आणि त्यांना दलाल लोकं वासरं गाई गोळा करून द्यायचे आणि ते गावाच्या बाहेर एका निर्जन भागामध्ये त्यांची हत्या करायचे आणि त्या पोती भरून ती सगळी त्यांचे अवयव ते हैदराबादला घेऊन जायचे. तर त्यांनी मला अशी बातमी सांगितली की मला इन्फॉर्मेशन मिळाली आहे की इचलकरंजीच्या एका बाजूला म्हणजे नरसोबावाडीच्या रस्त्याला ही टोळी आलेली आहे आणि त्यांना थोड्याच वेळामध्ये गाई आणि वासरं उपलब्ध होणार आहेत, तर आपण काय भूमिका काय घ्यायची? तर मी त्याला सरळ सांगितलं की कोणाची हत्या करायला नको, पण यांची मनगटं तोडली पाहिजेत. आणि त्यांनी अक्षरशः शब्दशः त्यांनी अत्यंत निर्दयपणे लहान मुलंसुद्धा पाहिली नाहीत त्यांच्याबरोबरची 12-13 वर्षाची, आणि त्यातल्या 5-7 लोकांची मनगटं तोडली. आता विचार करा, त्यावेळी कार्यकर्त्यांकडे पैसे नसायचे, वाहनं नसायची, कुठली साधनं उपलब्ध नव्हती. अशा काळामध्ये रिक्षा मिळायला फक्त एक अर्धा तास वेळ लागला, तेवढ्या वेळामध्ये 5-6 वासरं कापली गेली. त्यांचं रक्त पाहून ही मुलं एवढी अजित पवार पाटील आणि त्याचे सहकारी हे अक्षरशः संतापले आणि त्या रागाच्या भरात त्यांनी या कसायांची मनगटं कापली. मित्रांनो, त्यावेळी इचलकरंजी पोलिसांनी आमच्या कार्यकर्त्यांना अमानुष मारहाण केली, हलाल केले आणि त्या परिस्थितीमध्ये आम्हाला साथ देणारं कोणी नव्हतं. पण या ठिकाणी प्रामुख्याने उल्लेख करावा लागेल, त्यावेळी जे वसंतदादा मुख्यमंत्री होते आणि दादांच्या बंगल्यावर मी गेलो आणि त्यांना सांगितलं की हे जे काही चाललेलं आहे, तुम्ही पत्री सरकारमध्ये काम केलं आहे, लहान वासरं कापायचा अधिकार यांना दिला कोणी? गाई कापून हे बेकायदेशीररित्या पोलीस पैसे खात आहेत आणि त्यांना जाऊ देत आहेत, त्यांना या हत्या करू देत आहेत, याच्यासाठी तुम्ही काय करणार आहात?
आमच्या कार्यकर्त्यांना अमानुष मारहाण करताना याचा तुम्हाला विचार करावा लागेल. त्यावेळी वसंतदादांनी हस्तक्षेप केला. हे सगळे कार्यकर्ते जेलला गेले, यथावकाश खटला झाला. त्यावेळी मिसामध्ये आम्हाला जावं लागलं पुन्हा एकदा आणि वर्ष दीड वर्षामध्ये हे केसेस निर्दोष सुटल्या. एक तुम्हाला या ठिकाणी नमूद करायचं आहे की असे वाघासारखे कार्यकर्ते होते म्हणूनच आम्ही हजारोंच्या संख्येने असलेल्या अरबांना, ज्यांना राजाश्रय होता, त्या अरबांना आम्ही ठोकून बाहेर काढलं आणि मिरजेतल्या आमच्या भगिनींची, मग ते हिंदू असेल मुस्लिम असू देत, सर्वांची सुटका केली. हा अतिशय गौरवास्पद इतिहास आहे. दुसरी गोष्ट, पुण्यामध्ये ज्यावेळी रजनीश फाउंडेशनने थैमान मांडलं होतं, नंगानाच चालू होता, पुण्याच्या भारतीय संस्कृतीच्या विरुद्ध लायसन्स मिळाल्यासारखे ते वागत होते. देशाचा गृहराज्यमंत्री त्यांचा शिष्य होता आणि अफीम, चरस, गांजाची दुकानच काढायची बाकी राहिली होती. राजकीय नेते त्यांचे मिंदे होते आणि अशा परिस्थितीत ज्यावेळी बाबासाहेब पुरंदरेंना सासवडच्या गडीतून बाहेर फेकून दिलं रजनीश शिष्यांनी, त्यांच्या बॉडीगार्ड्सनी, त्यावेळी मला संताप अनावर झाला. ही साधारण 80 सालची गोष्ट आहे. आणि मी रजनीशांचा बदला घेतला, आश्रमात जाऊन मी त्यांच्यावर हल्ला केला. त्यात तो खटला गाजला. त्यावेळी राम जेठमलानी त्यांच्या बाजूने वकील होते आणि गोळेंसारखा एक कम्युनिस्ट विचारसरणीचा, म्हणजे तो हिंदुत्ववादी नव्हताच, तो माझ्या बाजूने कडवेपणाने लढला आणि आम्ही खटला जिंकलो. मला या ठिकाणी नमूद करायचं आहे की त्या काळामध्ये पुण्यामध्ये अनेक देशभक्त संघटना होत्या, परंतु बाबासाहेब पुरंदरेंच्या व्याख्यानाला 10-10 हजार लोक जमत असूनसुद्धा रजनीश फाउंडेशनवर 10-1 हजार लोक चालून गेले नाहीत. ही नामुष्की आपल्याला कायम नोंद करावी लागेल या नामुष्कीची. तसंच ज्यावेळी पंजाबमध्ये अतिरेक्यांचं थैमान होतं आणि त्यावेळी जनरल वैद्यांची पुण्यात हत्या झाल्यानंतर मी जनरल वैद्य अकॅडमी स्थापन करून पंजाबमध्ये अतिरेक्यांच्या विरुद्ध मोर्चे बांधण्याचं काम केलेलं आहे. रिबेरोंसारख्या कर्तबगार अधिकाऱ्यांनी आम्हाला त्यावेळी खूप मदत केली. फक्त काही पडद्याआडच्या गोष्टी असल्यामुळे आपल्याला उघडपणे त्या या ठिकाणी नमूद करता येत नाहीत, पण आम्ही आमचं कर्तव्य त्यावेळी ह्या लष्कर आपलं जनरल वैद्य अकॅडमीच्या माध्यमातून पार पाडलं. तसंच काश्मीरमध्ये हीच परिस्थिती होती. अतिरेक्यांनी पूर्ण काश्मीरमधून आमचे काश्मीरी पंडित तर हाकलूनच दिले, पण तरीही त्यांचे अत्याचार चालूच राहिले. त्यावेळी सरकार कमी पडत असताना आमची काहीतरी त्यामध्ये जबाबदारी या भूमिकेतून आम्ही लष्कर शिवबा या मिशनची स्थापना केली. त्याचं कारण पण तसंच गंभीर घडलं होतं. 9 वर्षाच्या मुलीला जमीन काश्मीरी पंडित देत नाही आहे आपल्याला. साधा 1.5 एकराचा सफरचंदाची बाग होती, ती जबरदस्ती करून तो देत नाही, विकतही देत नाही म्हणल्यानंतर त्याच्या मुलीला इलेक्ट्रिक कटरने कापून अतिरेक्यांनी जमिनीचा ताबा घेतला. आईवडिलांना ते तिचं काळीज खायला लावलं. वडील हार्टफेलने गेले, आई भ्रमिष्ठ झाली. ही घटना मला काश्मीरमध्ये घेऊन गेली. हजारो मुलांनी पश्चिम महाराष्ट्रातल्या लष्कर ए शिवबाचं सदस्यत्व स्वीकारलं, परंतु ह्या बेडगी राजकारण्यांची जी देशभक्ती आहे ना, हे स्वतःला शिवतीर्थावर उभं राहून घमेंडीत बोलत असतात आम्हीच हिंदुत्वाचे ठेकेदार, हे कोणी आमच्या पाठीशी उभे राहिले नाहीत. कारण यांची गर्जना फक्त महाराष्ट्राच्या पातळीवर आहे, यांना बाहेर कोणी विचारत नाही. काश्मीरमध्ये प्रत्यक्ष लढ्यामध्ये आमच्या पाठीशी कोणीही उभं राहिलं नाही आणि आम्हाला त्या ठिकाणी माघार घ्यावी लागली. आम्हाला दोन समज खूप नडले त्या आंदोलनाला, की जम्मूत उभं राहिलं की आपल्या मागं देश उभा राहील, आणि दुसरं आईवडील पैसा उभा राहील पण कुठले आईवडील आपल्या मुलांना पाठवतील. ह्यामुळं ते दोन्ही समज माझे हे गैरसमज ठरले आणि प्रचंड कर्जाचा डोंगर उभा राहिला. सुरक्षितपणे मुलं परत आणणं हे एवढंच यश आम्हाला मिळालं. आणि आमची जी एक महत्त्वाकांक्षा होती की अतिरेक्यांना आरेला कार्य करून त्या वस्त्यांमध्ये उभं राहायचं आणि टेररिस्ट स्ट्रिक्टली प्रोहिबिटेड या भूमिकेतून काम करायचं, ते काय आम्हाला शक्य झालं नाही. त्यावेळी या देशातले दोन चार धनाढ्य लोक आमच्या पाठीशी जर उभे राहत होते तर कमीत कमी 4000 मुलांनी आमच्याकडे फॉर्म भरले होते. त्यांना काश्मीरच्या आंदोलनामध्ये सद्भाव यात्रा वगैरे असल्या भूमिका मान्य नव्हत्या. अतिरेक्यांना समोरासमोर भेटण्याची भूमिका या सर्व कार्यकर्त्यांची होती. यांचा अनुभव खूप मोठा होता. यांनी मिरजेपासून लढे दिलेले आहेत, यांनी अंतुलेंविरुद्ध अलिबागमध्ये लढा दिला होता, यांनी पुण्यामध्ये लढा दिला होता. आणि अतिरेक्यांविरुद्ध जर रिबेरोन पॅटर्नने आम्हाला उभं राहता आलं असतं की रिबेरोनचा एक त्या ठिकाणी कार्यक्रम जो अब्दुल्ला गव्हर्नमेंटने होऊ दिला नाही, पॅरामिलिटरी या देशात चालणार नाही या भूमिकेतून, की त्यांचं म्हणणं असं होतं की त्या त्या वस्तीचं गावाचं रक्षण या मुलांनी करायचं, काश्मीरी पंडितांनी, ज्यांची आई मारली गेली, बहीण मारली गेली, वडील मारले गेले, त्यांची संपत्ती लुटली गेली, त्यांनी बदल्याच्या भूमिकेतून काश्मीरमध्ये शस्त्र घेऊन उभं राहावं अशी रिबेरोंची इच्छा होती. पण ती होऊ शकली नाही. याचं कारण कुठलाही काश्मीरी तरुण त्यांच्या या योजनेला त्यांनी प्रतिसाद दिला नाही. हे ज्यावेळी आम्हाला कळलं त्यावेळी आम्ही उभे राहिलो. पश्चिम महाराष्ट्रातले तरुण ह्या कामासाठी तुम्हाला आम्ही उपलब्ध करून देतो अशी मी रिबेरोंची भेट घेतली आणि त्यांना मी विनंती केली. त्यांना सांगितलं की तुम्हाला खांदा मजबूत पाहिजे ना, बंदूक पेलणारा खांदा पाहिजे, मग तो कोल्हापूरचा असू दे, सांगलीचा असू दे, सातारचा असू दे, तो काश्मीरीच असला पाहिजे असं काही नाही. आणि आमच्या भगिनी नसतील मारल्या गेल्या काश्मीरमध्ये, पण त्याही भगिनी आमच्याच आहेत. या भूमिकेतून हा काश्मीरसहित हा एकसंघ देश आहे, आम्हाला त्या ठिकाणी काम करायची संधी द्या. रिबेरोंनी ही मागणी मान्य केली. BSFच्या कॅम्पमध्ये आम्हाला ट्रेनिंग द्यायची व्यवस्था केली, परंतु या नादान फारुख अब्दुल्लाने हे होऊ दिलं नाही. तो त्यावेळी मुख्यमंत्री होता आणि त्यांनी आम्हाला अक्षरशः काश्मीरमधून बाहेर काढलं. आमच्या गाड्यांचा नाश केला, आमचे पैसे असा पोलिसांनी काढून घेतले, आमची शस्त्र काढून घेतली आणि आम्हाला माघार घ्यावी लागली.
आम्हाला त्याची खंत नाही, पण माझ्याबरोबर हा मराठी तरुण काश्मीरमध्ये निधड्या छातीने अतिरेक्यांना भिडण्याच्या प्रयत्नात होता. त्याला त्यात यश नसेल मिळालं, परंतु इतिहासात ही नोंद नक्की होणार आहे की काही मराठी मावळे ह्या काश्मीरच्या भूमीमध्ये देशभक्तीच्या नशेमध्ये अतिरेक्यांना भिडण्यासाठी उभे राहिले होते. ही नोंद इतिहासाला घ्यावी लागेल. आज मागं वळून पाहताना या सगळ्याचा मी ज्यावेळी आढावा घेतला आपल्यासमोर, त्यावेळी आज मी एका मंदिराचा अध्यक्ष आहे. कर्वेनगरमध्ये रुक्मिणी पांडुरंग देवस्थान, 115 वर्षाची परंपरा असलेल्या मंदिराचा मी अध्यक्ष आहे. ह्या मंदिराचं संस्थानात रूपांतर करावं, कारण 1.25 एकराचा परिसर आहे. आज शहरामध्ये फार कमी मंदिरांकडे एवढी मोठी जागा आहे. तर त्यासाठी गेल्या वर्षभरामध्ये मी इथं गोशाळा काढली. या ठिकाणी स्वामी समर्थांचा महाप्रसाद सुरू केला. 200-400 लोक रोज त्याचा लाभ घेतात. तसंच एक मोठं सभागृह बांधलं, जिथे नवोदित कलाकारांना मोफत आपली सेवा देण्याची, कला सादर करण्याची संधी मिळणार आहे. माझं म्हणणं एवढंच आहे की मला आमचे अनेक कार्यकर्ते पुण्यात आले की भेटतात, तर त्यांना आश्चर्य वाटतं की विलास तुपे हा पूर्वीचाच आहे का, की जो कसायांची मनगटं तोडायला सांगत होता, तो आज गाईला घास घालतो आहे, तो आज महाप्रसाद वाटतो आहे. तर मी त्यांना सांगितलं की काळाप्रमाणे आपल्याला बदलावं लागेल. आता जे काम मला मिळालं ते मी प्रामाणिकपणे करतो आहे. याच्या पुढची स्टेप पण मी घेतली आहे. सकपाळ नावाचे एक माझे मित्र आहेत, त्यांची 15 एकर जमीन जी आहे वडिलोपार्जित, त्यातली 2 एकर क्षेत्र त्यांनी रस्त्याला लागून आहे वाईमध्ये, ते त्यांनी मला गो आश्रमासाठी दिली आहे. म्हणजे त्या ठिकाणी सेंद्रिय पद्धतीचा भाजीपाला होईल, तुम्हाला चुलीवरची भाकरी मिळेल. त्या ठिकाणी शेणाच्या कुट्या उभारलेल्या आहेत, म्हणजे काम चालू आहे. आणि गाईचं दूध त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे साधारण 100 एक लिटर. त्याचा मुख्य उद्देश असा आहे की आज महाराष्ट्रामध्ये कुठेही नाही ते वाईमध्ये आहे. वाईमधले दशग्रंथी ब्राह्मणांची 68 कुटुंब आज पण उपलब्ध आहेत आणि पहाटे 3पासून सूर्योदयापर्यंत ते मंत्रपठण करत असतात जगाच्या कल्याणासाठी. आज त्यांनी पिशव्यांसाठीच रांगेत उभं राहायचं का चितळेच्या? तर हे नाही होता कामा. समाजाची काही जबाबदारी आहे, म्हणून मी त्यांना धारोष्ण दूध उपलब्ध होण्यासाठी हा प्रपंच करतो आहे आणि तो निश्चितपणे यशस्वी होईल. समाजातले अनेक धनिक गाई, दुभत्या गाई देण्यासाठी पुढं आलेले आहेत. देशी गाईचं धारोष्ण दूध यांच्या घरापर्यंत जायला पाहिजे, ही समाजाची जबाबदारी आहे. आणि तिथे वाई पाचगणी महाबळेश्वरला दारू ढोसण्यासाठी आलेल्या टुरिस्टसाठी हे उपलब्ध नाही आहे. हे फक्त मेडिटेशनसाठी, ज्या लोकांना आध्यात्मिक आवड आहे अशा कुटुंबांना त्या ठिकाणी येऊन राहता येईल, त्यांना भाजीपाला मिळेल, दूध मिळेल, भाकरी मिळेल आणि अतिशय सुंदर वातावरणामध्ये ते त्यांचं कार्य करू शकतील. मी इथे या ठिकाणी जाहीरपणे एवढ्यासाठी सांगतो की समाजामध्ये अनेक दानशूर लोक आहेत. माझ्यासारख्या <clears throat> तरुणांनी जमीन मिळवायची, गायी मिळवायच्यात आणि अशा पद्धतीने गोरक्षण करायचं आहे.
देशी गायींचं संगोपन होणं, देशी गाई वाढणं हे अत्यंत काळाची गरज आहे. शेतकऱ्याला देशी गाय ठेवणं परवडत नाही मला माहिती आहे, कारण 2-4 लिटर दुधामध्ये त्याचं गणित बसत नाही. पण समाजाच्या मदतीने आपण गोशाळा चालवू शकतो आणि अनेक कुटुंब त्यातून उभं राहू शकतात. अनेकांना मानसिक स्वास्थ्य मिळेल, त्यांची आध्यात्मिक भूक भागेल. अशासाठी ठिकठिकाणी असे गो आश्रम उभे राहिले पाहिजेत, नुसती गोशाळा नाही. कारण आपल्याला पांजरपोळ उभे करायचे नाही आहेत. आपल्याला देशी गायींचा खऱ्या अर्थाने जो उपयोग आहे तो समाजापर्यंत पोचवायचा आहे. आज या ठिकाणी मी पुन्हा एकदा नमूद करतो की वयाच्या 70ला आल्यानंतर आता पूर्वीसारखे हे लढे देणं शक्य नाही आहे. पण ठीक आहे, कसायांची मनगटं तोडत तोडत आज मी आलो आहे ह्याच्यापर्यंत की गाईला घास घालण्यासाठी उभा आहे. आज जे मला शक्य आहे ते मी करणार आहे. आणि यामध्ये मला माझ्या पत्नीने या ठिकाणी प्रामुख्याने उल्लेख केला पाहिजे, कारण हे सगळे लढे देत असताना आमची आर्थिक वाताहत झाली, परंतु माझ्या पत्नीने मला साथ दिली. आमच्या घरामध्ये गुंजभर सोनं राहिलं नाही, पण लाखो रुपये ह्या आंदोलनासाठी समाजातल्या दानशूर लोकांच्या मदतीने मी उधळले. आम्ही आमच्या जीवाची पर्वा केली नाही, वेळेची पर्वा केली नाही. राहतं घर मिळेल की नाही अशी शंका असतानासुद्धा आज माझं राहतं घर आहे. एका मंदिरामध्ये मी मोठा पदावर आहे. वाईमध्ये एक स्वर्ग ठरेल असा आश्रम उभा करतो आहे. साधारण 3 महिन्यामध्ये तो उभा राहील. आणि ह्या सगळ्याला प्रसिद्धी मिळावी वाढदिवसाच्या निमित्ताने म्हणून हा व्हिडिओ केला आहे. तुम्हाला ज्या दिवशी तो वाईचा आश्रम उभा राहील त्या दिवशी पुन्हा मी तुमच्यासमोर येईन आणि तुम्हाला त्या ठिकाणी आमंत्रित करेन. एवढाच प्रपंच या वाढदिवसाच्या निमित्ताने आहे. आपले आशीर्वाद आमच्या पाठीशी होतेच, यापुढेही राहावेत एवढीच प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र.